मूर्तिजापूर अ, शहर नजीक असलेल्या राष्ट्रीय महामार्ग <clears throat> क्रमांक त्रेपन्न वर बुलढाण्यावरून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या भरधाव एस टीला मूर्तिजापूरवरून कोळंबीच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीस्वाराने जबरदस्त धडक दिल्याने त्याचा एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. आयुष गाडगे असे या युवकाचे नाव असून एक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. पोलीस प्रशासन असेल अथवा परिवहन विभाग वारंवार सूचना देत असतात. हेल्मेट सक्तीची अ, सूचना असेल किंवा विरुद्ध दिशेने वाहन चालवण्यात येऊ नये अशा वारंवार सूचना असतील किंवा सूचनांचे फलक देखील रस्त्यांवर असतील अथवा पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात येतात. मात्र वाहन चालक याची कुठल्याही प्रकारची अ, नियमांची बजावणी करत नसल्यामुळे आज अखेर अ, आयुषचा आपला जीव गमावा लागला, हे मात्र सत्य. अ, माझ्यासोबत आहेत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, अ, काही नागरिक आहेत मूर्तिजापुरातले, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत. हल्लीचे युवक असतील किंवा वाहन चालक हे आपल्या नियमांचं पालन करत नसल्यामुळेच हा अपघात घडला असावा का, या प्रश्नाचे उत्तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
मूर्तिजापूर ते अकोला हा वन वे आहे. अकोल्याला जायसाठी वन वे असल्यामुळे इथं विरुद्ध दिशेनं लोक वाहतूक करतात नियमाचं उल्लंघन करून. तर यावेळेसमुळे असा अशामुळे हा अपघात होतो कधी कधी. तर विरुद्ध दिशेमुळे हा अपघात झाला असा असा अंदाज वाटते.
काय एक तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, अ, वडीलधारी आहात, तुम्ही या युवकांना काय एक संदेश द्याल?
त्यांनी रॉंग साईडने जाऊ नये, सरळ मार्गाने अकोला जो मार्ग आहे जायला त्या साईडनं चालले पाहिजे रोड.